नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची महत्त्वाची बातमी आहे. आजची मोठी खुशखबर, कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी दोन मोठे लाभ मिळणार, महत्त्वपूर्ण परिपत्रक जारी. या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, बिग ब्रेकिंग न्यूज, याबाबत आपण माहिती जाणून घेऊया. या माहितीच्या संदर्भात आपल्याला या विशेष व्हिडिओमध्ये आज आपण एक अतिशय महत्त्वाची आणि सर्व शासकीय कर्मचारी तसेच पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. कारण ऑक्टोबर महिन्याचा पगार आणि पेन्शन दिवाळीपूर्वी मिळणार असल्याची मोठी शक्यता निर्माण झाली आहे. तसेच सरकारकडून नुकतेच एक महत्त्वाचे परिपत्रक निर्गमित झाले असून दोन विशेष लाभ देखील पगार आणि पेन्शन सोबत संकेत मिळाले आहे आणि दिवाळी जवळ आली आहे, त्यामुळे सर्वजण उत्सुकतेने वाट पाहत आहे व यंदाचा पगार व पेन्शन वेळेत मिळेल का आणि किती अतिरिक्त पगार मिळेल का, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओच्या मार्फत आताच्या घडीच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहोत. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. सर्वप्रथम आपण बोलूया सध्याच्या परिस्थितीबद्दल. मागील महिन्यापासून सेवार्थ प्रणालीमध्ये आलेल्या तांत्रिक अडचणीमुळे अनेक विभागामध्ये पगार प्रक्रिया विलंबित झाली होती. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी होती आणि पेन्शनधारकांनाही त्यांच्या रकमेबाबत संभ्रम निर्माण झाला होता. परंतु राज्य सरकारने तत्काळ पावले उचलली आणि संबंधित विभागाने सूचना केल्या आणि सर्व बिले आणि आकृतीबंध वेळेत सादर करावीत. त्याच संदर्भाने जेणेकरून ऑक्टोबर महिन्याचा पगार दिवाळीपूर्वी खात्यात जमा करण्यात येईल. विशेष म्हणजे वित्त विभागाकडून या संदर्भात एक अंतर्गत परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे, ज्यामध्ये सर्व विभागांना 8 ऑक्टोबर पूर्वी पगार बिल मंजूर प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहे. त्यामुळे वेळेत पगार होण्याची विलंब होण्याची शक्यता कमी आहे आणि लवकर होण्याची शक्यता आहे आणि दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी मोठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. आता याच बाबत पेन्शन धारकांसाठी मोठा अपडेट सुद्धा प्राप्त झाले आहे. तर केंद्र सरकारने नुकतेच युनिफाईड पेन्शन स्कीम ला मंजुरी दिली आहे आणि ज्यामध्ये जुन्या पेन्शन योजनेबाबत काही महत्त्वाचे महत्त्व पुन्हा पुन्हा लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर बेसिक पगाराच्या 50% इतके पेन्शन मिळण्याची तरतूद निर्माण झाली आहे. मित्रांनो, यासोबतच ग्रॅज्युएटीचा लाभ तसेच किमान 10,000 रुपये इतकी मासिक पेन्शन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारी कर्मचारी या योजनेचा विचार करत असून महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी अशाच धर्तीवर लागू करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच पेन्शन धारकांसाठी हा सणाचा खऱ्या अर्थाने आनंदाचा ठरणार आहे. कारण याशिवाय सरकारने दिवाळीच्या पार्श्वभूमीवर दोन विशेष लाभ देण्याची शक्यता व्यक्त केली आहे. दोन विशेष लाभ म्हणजे महागाई भत्ता याबाबत वित्त विभाग मंत्रालयातून चर्चा सुरू झाली आहे. केंद्र आणि राज्य स्तरावर दोन्ही स्तरावर 4% महागाई भत्ता वाढण्याचा प्रस्ताव आला आहे. आणि दुसऱ्या महत्वाचा म्हणजे फेस्टिवल ॲडव्हान्स किंवा बोनस याबाबत विषयी सुद्धा कर्मचाऱ्यांना 2 ते 3 हजार रुपये बोनसच्या स्वरूपात देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. या अंतिम निर्णय मंत्रिमंडळ या बैठकीमध्ये अंतिम निर्णय मंत्रिमंडळ घेण्यात येणार आहे. त्यामुळे दिवाळीपूर्वी पगार आणि पेन्शन या दोन्ही लाभ पण मिळण्याची शक्यता आहे. तसेच कर्मचारी संघटनेने या सर्व निर्णयाचे स्वागत केले आहे आणि त्यांनी सरकारकडे आवाहन केले आहे की पगार आणि पेन्शन हे किमान 10 ऑक्टोबर पर्यंत खात्यात जमा करण्यात यावी. त्यामुळे लोकांच्या तयारीसाठी, दिवाळीच्या तयारीसाठी लागणारा खर्च वेळेत करता येईल. अनेक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लेखा विभागाने तातडीने सूचना दिल्या असून काही ठिकाणी पगार प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच या वर्षी दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे, जवळजवळ निश्चित झालेले आहे आणि त्यामुळे पगारामधील देखील परिस्थिती पेन्शनधारकासारखीच आहे. तर पेन्शनधारकाची हीच परिस्थिती आहे. त्यांच्या खात्यामध्ये जमा करावयाचे आदेश प्राप्त झाले असून अनेक बँकांना संबंधित सॉफ्टवेअर अद्ययावत केल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे 6 ते 8 ऑक्टोबरच्या दरम्यान पेन्शन खात्यात पेन्शन जमा होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. अनेक जिल्ह्यामध्ये पेन्शनर असोसिएशनने या कार्याचे स्वागत केले असून त्यांनी पेन्शनधारकांचे आभार मानले आहेत आणि विशेष म्हणजे त्यांनी सरकारचे सुद्धा आभार मानले आहे. आणि विशेष म्हणजे यावेळेस डीए वाढ ही लागू केली जाऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जात आहे आणि त्यामुळेच या सरकारच्या या निर्णयावर लाखो कर्मचारी आणि निवृत्त व्यक्तींच्या चेहऱ्यावर आनंद फुलला आहे. दिवाळी पूर्वी मिळणारा पगार, पेन्शन यामध्ये कौटुंबिक आर्थिक स्थैर्य आणि सणाचा आनंद, घरातली खरेदी, सोनं चांदी, कपडे, भेटवस्तू लागणारा पैसा वेळेत मिळणे आवश्यक स्वप्न हे प्रत्येक कर्मचाऱ्यांचे असते आणि त्यामुळे या वर्षी दिवाळी खरंच उजळणार आहे असे म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिले आहे की सरकारने ऑक्टोबर पगार आणि पेन्शन वेळेत देण्याची गंभीर पावले उचलली आहे. दोन मोठे लाभ, महागाई भत्ता आणि बोनस याचीही चर्चा सुरू झाली आहे. परिपत्रक कधीही जारी होऊ शकते, त्यामुळे काही दिवसात अत्यंत महत्त्वाचे. आपण जर शासकीय कर्मचारी किंवा पेन्शन धारक असाल तर ही माहिती नक्की शेअर करा. तुमचा पगार आणि पेन्शन कधी जमा झाले हे आम्हाला कॉमेंट मध्ये नक्की कळवा. अशीच महत्त्वाची अपडेट आमच्या चॅनलवर सबस्क्राईब करा. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.